नमस्कार, मी Ashwini Pawar, अश्विनीज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे मिक्स कडधान्याची मिसळ. तर हे जे आहेत कडधान्य, याला मी आठ तास पाण्यात भिजत घातले होते. हे पाच ते सहा प्रकारचे कडधान्य आहे, जसे हिरवे मूग, मटकी, मसूर, छोले, हरभरे. याला सगळ्यांना मी आठ तास एकत्र भिजत घातलं होतं आणि नंतर त्याला एका कॉटनच्या फडक्यामध्ये चांगलं घट्ट बांधून रात्रभर तसंच ठेवलं, पाणी काढून ठेवलं आणि हे बघा सकाळी याला चांगले असे मोड आलेले. आता यासाठी लागणारे साहित्य, हे तीन कांदे आहे असे बारीक उभे कापलेले आहेत. हे अर्धा वाटी असं खोबरं आहे, मी खिसून घेतलेलं आहे. एक दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आले आले आणि हे कोथिंबीर. तर हे जे आहे ना कोथंब खोबरं आणि कांदे, हा एकदम आपल्याला तेलामध्ये असं काळपट असं परतून घ्यायचं आहे. आणि हा सवईचा नाशिक मिसळ रस्सा मसाला यासाठी मी हे वापरणार आहे. तर चला आता आपण पाहूया हे कसे करायचे ते. आपला तवा चांगला गरम झालेला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे तेल सोडते. कांदा चांगला काळा भाजून घेते. मिसळसाठी आपल्याला खोबरं आणि कांदा काळाच चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे पहा, कांदा मी असा तेलामध्ये काळा परतला आहे. याच पद्धतीने मी खोबरे देखील असंच काळं परतून घेणार आहे तेलामध्ये. आता इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. ही जी आपली भेळ मटकी आहे ना, याला मी दोन शिट्ट्या घेणार आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ लावून मी कुकरमध्ये याला दोन शिट्ट्या करून घेणार आहे. मी दोन ग्लास पाणी सोडते. अशा प्रकारे मी हा कांदा तेलामध्ये चांगला काळा, तसेच हे जे खोबरं आहे हे देखील काळं केलेलं आहे आणि ही जी कोथिंबीर आहे परतून घेतलेली आहे. आलं आणि लसूण हे असेच ठेवलेले आहे. आता हे सगळे जे आहेत ना साहित्य मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. अशा प्रकारे हा आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. हे पहा, कुकरमध्ये मी दोन शिट्ट्या देऊन चांगलं हे शिजवून घेतलेलं आहे आपले सगळे मिक्स कडधान्य आणि मिक्सरमधून हा मसाला असा बारीक वाटून घेतलेला आहे. कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. हे आपले चार चमचे तेल आहे. यात आत्ता मी जो वाटलेला मसाला आहे ना तो मी सोडणार आहे आणि त्याला चांगलं परतून घेणार आहे.
आता आपल्या ह्या मसाल्याला चांगलं तेल सुटस्तपर्यंत मी परतून घेणार आहे. हे बघा, आता आपल्या मसाल्याला चांगले तेल सुटलेले आहे. तर हा जो मिसळ रस्सा मसाला आहे ना सवाईचा, तो मी यात सोडते. या व्यतिरिक्त कोणताही मसाला आपल्याला या मिसळमध्ये घालायचा नाहीये, फक्त हा एवढाच मसाला घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. मी थोडंसंच मीठ सोडते, कारण मगाशी मी हळद मीठ घालून याला दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या आपल्या कडधान्याला. थोडंसंच मीठ घातलंय मी. आता हे सर्व कडधान्य यात मी सोडणार आहे.